आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani शहरातल्या जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीजवळील चौकामध्ये असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याशेजारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या अकरा फूट उंच पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे मंत्री अतुल सावे, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, ओबीसीचे नेते आमदार छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आज करण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्याला आमदार राजेश विटेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार बाबाजानी दुरानी, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, सीईओ नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, डॉक्टर विवेक नावंदर, किरण सोनटक्के, आनंद भरोसे, प्रताप देशमुख आदींसह मीनाताई राऊत, रोहित राऊत, कृष्णा कटारे, बापूसाहेब भुजबळ, अनिल गोरे, सुमित जाधव, सुनील जाधव, एन I Kale, Bandu Mhetre, Angad Soge, Vitthal Talekar आदींची उपस्थिती होती. बीड जिल्ह्यात संतोष देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या ही मन विषण्ण करणारी घटना असून यातील सर्व दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. तसंच महाराष्ट्रात लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर सारख्या ठिकाणी घडलेल्या भीषण घटना पाहता अमानवीय पद्धतीनं मारहाण करून दहशत निर्माण करण्याची प्रवृत्ती फोफावत असल्यानं हे रोखण्यासाठी सर्व सुज्ञ मंडळींनी पक्ष व जातभेद विसरून एकत्र यावं, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज परभणीत केलं. जिल्हा क्रीडा संकुलासमोरील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याशेजारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण मंत्री अतुल सावे, पालकमंत्री बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी छगन भुजबळ हे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. परभणीकरांनी केलेली सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याची मागणी पूर्ण करू शकलो याचा आनंद असल्याची भावना मंत्री अतुल सावे यांनी व्यक्त केली आहे. राज्य सरकार मुली व महिलांसाठी अनेक महत्त्वाच्या योजना राबवत असून ओबीसी समाजातील मुले व मुलींसाठी प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र वसतिगृह उभारण्यात येणार आहे. नाशिकसह पाच जिल्ह्यामध्ये जागा देखील मिळाली आहे. सर्व मुलींना बसमध्ये पन्नास टक्के सवलत, मोफत उच्च शिक्षण असे अनेक निर्णय सरकारनं घेतले आहेत. दोनशे मुलींना आर्मीमध्ये जाण्याची संधी देण्यासाठी महाज्योतीमार्फत एन डी ए प्रशिक्षणाकरता चोवीस कोटींची तरतूद केलेली आहे. पूर्वी शिक्षणासाठी परदेशी जाणाऱ्या केवळ दहा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येत होती. ही संख्या पन्नास पंच्याहत्तर अशी वाढवत नेत आता शंभर करण्यात आली असल्याचं मंत्री अतुल सावे यांनी उपस्थितांना बोलताना सांगितलंय.
परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज महिला शिकून आत्मनिर्भर बनत असल्याचं सांगितलं, कारण त्यांनीच महिलांना शिक्षणाची जाणीव करून देत शिक्षित केलं. मोदी सरकारनं दोन हजार पंधरामध्ये राबवलेल्या बेटी बचाव बेटी पढाव अभियानामुळे आज उच्च शिक्षणातील मुलींचं प्रमाण वाढताना दिसत असल्याचं त्या म्हणाल्या. मातृवंदना, लखपती दिदीसारख्या अनेक योजना महिलांना सक्षम करणाऱ्या असून महिलांच्या आरोग्य व शिक्षणावर राज्य सरकार विशेष भर देत आहे. मुलींसाठी आता उच्च शिक्षण मोफत करण्यात आलं, त्यामुळं एकही मुलगी उच्च शिक्षणापासून वंचित राहणार नाही. त्यामुळं संपूर्ण समाजानं प्रयत्न करावेत असं आवाहन देखील पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी उपस्थितांना केलं. परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याच्या शेजारी सावित्रीबाई फुले यांचा पुतळा उभारण्यामागील पार्श्वभूमी विशद केली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक रोहित राऊत यांनी केलं, तर सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे शिल्पकार धनंजय वडगीरकर यांच्या यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सावित्रीबाई फुले विद्यालयाच्या विद्यार्थिनीच्या लेझिम पथकानं स्वागत केलं. तर या संपूर्ण सोहळ्याचं सूत्रसंचलन डॉक्टर सुनील तुरुकमाने यांनी केलं.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
गंगाखेड मतदारसंघासह जिल्ह्यातील गरजू नागरिकांसाठी योग्य ते उपक्रम राबवून त्यांना मदत करा. तसंच आपापल्या भागातील समस्या, अडचणी आणि प्रश्न सोडवण्यासाठी कधी हाक द्या, त्या ठिकाणी कायम तत्पर आपण राहू, कारण आपल्या सर्वांना मिळून विकासाचा पाया अधिक सक्षम करायचा आहे. त्यामुळेच पदाधिकारी म्हणून जनसंपर्क वाढवा, उपक्रम राबवा, तुमच्या चांगल्या कामाच्या पाठीशी मी उभा राहील अशा शब्दात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. बनपिंपळा येथील निवासस्थानी आयोजित मित्रमंडळ प्रवेश सोहळ्यामध्ये ते बोलत होते. पालमचे उपनगराध्यक्ष इमदाद खान पठाण, नगरसेवक माऊली घोरपडे, सैफ चाऊस, जालिंदर हत्तीअंबिरे, संजय थिटे, रशीद खान, सय्यद विखार, झिया पठाण, जब्बार भाई या आजी माजी लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांनी रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळामध्ये आज जाहीर प्रवेश केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून तसंच राज ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन धार रोड तसंच नवा मोंढा भागातील कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या अनेक तरुणांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जिल्हा संघटक श्रीनिवास उर्फ सोनू लाहोटी यांच्या हस्ते प्रवेश करून घेतला आहे. यावेळी खंडू राऊत, श्रीकांत घाटे, विशाल गंगोत्री, अमोल राऊत, पंकज चोलवार, अविनाश गायकवाड, बालाजी मुंडे, कामाजी काळे, पवन काळे, रामा कटाळे, वैष्णव परदेशी, आकाश कांबळे, रामजी वाघमारे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला आहे. या सर्वांचं श्रीनिवास उर्फ सोनू लाहोटी यांनी स्वागत केलंय.
जीवन जगण्यासाठी आवश्यक असं तत्त्वज्ञान वेगवेगळ्या काळात, वेगवेगळ्या रूपात आणि भाषांमध्ये लोकांसमोर आलेलं आहे. ते लोकांना सहज समजेल अशा पद्धतीनं मांडणं आवश्यक असतं आणि माणसानं फक्त त्यांच्याशी स्वतःला जोडून घेणं महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ रंगकर्मी तथा सिने अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे यांनी केलंय. आज श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये संपन्न झालेल्या डॉक्टर जगदीश नाईक यांच्या तुकायन या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर विकास बाहेकर, डॉक्टर रामेश्वर नाईक, डॉक्टर जगदीश नाईक यांची यावेळी उपस्थिती होती. परभणीच्या Homeopathic Academy of Research and Charities संस्थेच्या वतीनं महिला दिनाच्या निमित्तानं आज नऊ मार्च रोजी सेलू तालुक्यातल्या तांदुळवाडी येथील रुक्मिणीबाई हरकळ या निराधार ताईला उदरनिर्वाहाचं साधन म्हणून शेळी आणि शेळीचे दोन करडू भेट देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली. तसंच निराधार ताईच्या झोपडीच्या दुरुस्तीसाठी वेल्डिंग मेकॅनिकला ऑर्डर देऊन संपूर्ण झोपडी दुरुस्तीची व्यवस्था देखील केली आहे. एच आर सीनं केलेल्या मदतीच्या आवाहनाला प्रतिसाद देत डॉक्टर सतीश पंचधार, रविकुमार मौर्य, जयदेव देवस्थळी, अर्पणा आयथळ या दात्यांनी सहयोग दिला. याप्रसंगी एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर शिवा आयथळ, प्रकाश डुबे, राजेश्वर वासलवार, दीपक हरकळ, अपर्णा आयथळ, राणी डुबे व गावातील नागरिक उपस्थित होते. परभणीतल्या इनायतनगर येथील अब्दुल रहमान खान चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं रमजान विशेष रेशन किटचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभागाचे महासचिव वाजिद जहागीरदार, जाजेब सिद्दीकी, शेख मुखयार, अर्शद खान, सईद दबंग, माजिद, अतर हाशमी, सय्यद शहाब, शेख अरहम, अब्दुल्ला, सय्यद रहीम, शेख मंजूर आदींची उपस्थिती होती. ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर अफवान खान यासाठी विशेष पुढाकार घेतला होता. त्यांच्या पुढाकारातूनच रमजानसाठी या विशेष किट उपलब्ध झाले असून त्या किटचं वाटप करण्यात आलंय. अपयशाला अनेक कारणं द्यावी लागतात, परंतु यश हे निर्भेळ असतं. सध्याच्या युगात हे स्पर्धेचं युग आहे. या युगात विद्यार्थ्याला टिकायचं असेल तर कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. सातत्य, चिकाटी आणि परिश्रम याची जोड दिली तर यश हमखास मिळतं. भारत देश हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबर स्किल आत्मसात केली पाहिजे, असं मत प्राचार्य डॉक्टर विठ्ठलराव घुले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहात मुलांच्या निरोप समारंभ प्रसंगी व्यक्त केलं आहे. यावेळी भारत ठोंबरे, पिराजी उबाळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्तीचा सन्मान व विविध स्पर्धांचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक प्राध्यापक शीतल सोनटक्के यांनी जिथं महिलांचा सन्मान होतो तिथं लक्ष्मीचा वास असतो असं सांगितलं. सद्य परिस्थितीत स्त्रियांचं सक्षमीकरण व सबलीकरण याचं महत्त्व सांगत एक नारी सबसे भारी असंही त्यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाला जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके, प्राध्यापक किरण सोनटक्के, गंगाबाई सोनटक्के आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र शासनाच्या नगररचना व मूल्य निर्धारण विभागाकडून घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून या परीक्षेत बालाजी उफाडे याची निवड झाली आहे. या यशाबद्दल त्याचा डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयात सत्कार व अभिनंदन करून पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अक्षय जगताप, सुधीर कांबळे, सुनील तुरुकमाने, आशिष भराडे, रोहित साळवे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते. या परभणी शहरात अनेक कलाकारांनी आपल्या अभिनयानं रसिकांवर भुरळ पाडली आहे आणि आजतागायत ते रंगमंचाच्या माध्यमातून सेवा करत आहेत. गुरुवर्य साने गुरुजी यांनी यांच्या खडतर आयुष्यात केलेले कष्ट आणि त्यांचे संस्कार हे बालमनावर रुजवण्याचं काम परभणी येथील नाट्यकर्मी मधुकर उमरीकर हे श्यामची आई या एकपात्री नाटकातून करत आहेत. त्यांचा वारसा पुढे चालवण्याचं काम त्यांचा मुलगा सिद्धांत उमरीकर हा करतोय. सिद्धांतनं पुणे इथं अभियानाचं शिक्षण घेतलं असून कलर्स वाहिनीवर संध्याकाळी सात वाजता सुरू होणाऱ्या इंद्रायणी मालिकेत दहा मार्चपासून सिद्धांत उमरीकर हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. परभणीकरांनी आवर्जून ही मालिका पाहावी असं आवाहन मधुकर उमरीकर, मनीषा उमरीकर यांच्यासह मित्रपरिवारांनी केलं आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनात जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, पोलीस स्टेशन स्तरावर एकाच दिवशी व्यापक प्रमाणात प्रलंबित असलेले तक्रार अर्जाची निर्गती करण्यासाठी विशेष मोहीम तक्रार अर्ज निवारण दिन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या मोहिमेत जिल्ह्यातल्या सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व पोलीस स्टेशन स्तरावर शासनाकडून वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून तसंच स्थानिक स्तरावर आलेल्या तब्बल एकशे अठ्ठेचाळीस तक्रारी अर्जाची निर्गती करण्यात आली. परभणीच्या मुख्य पोस्ट ऑफिस इथं महिला दिनानिमित्त पूजा सोमेश्वर लाहोरकर यांचा पोस्ट अधीक्षक श्री खदीर व विकास अधिकारी सचिन कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.